राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर लढवल्या जाणार याची चाचपणी होतीये. याबाबत प्रचंड उत्सुकता देखील निर्माण झाली आहे. याच दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आम्ही महायुती म्हणूनच लढवणार आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलं. मात्र आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे नाशिक महापालिकेची देखील निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून स्वबळाची चाचपणी करण्याची तयारी सुरू आहे अशी माहिती समोर आली आहे. नाशिकमध्ये आज शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयामध्ये दादा भुसे यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक पार पडली. बैठकीदरम्यान प्रत्येक जागेसाठी आपली तयारी असली पाहिजे अशा सूचना दादा भुसे यांनी पदाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. त्यामुळे आता दादा भुसेंचा हा निर्णय महायुतीमध्ये काय रंग आणणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.